शिर्डी शहरातील लक्ष्मी नगर भागात रविवारी मध्यरात्री अज्ञातांनी खासदार डॉक्टर sujayvikhe यांच्या बॅनर्सची तोडफोड केली. फक्त बॅनरवरच नव्हे तर परिसरात उभ्या असलेल्या काही दुचाकींची अज्ञातांनी तोडफोड केली आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून विखे समर्थकांमध्ये तीव्र नाराजी आहे. घटनेची माहिती मिळताच माजी खासदार डॉक्टर sujayvikhe समर्थक मोठ्या संख्येने शिर्डी पोलीस ठाण्यात धाव घेतली. समर्थकांनी पोलिसांकडे तक्रार दाखल करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. शिर्डी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून घटनेचा शोध शिर्डी पोलीस घेत आहेत. विखे पाटलांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या शिर्डीतच अशी घटना घडल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत विखे समर्थकांनी अधिक माहिती दिली आहे.
कालच्या रात्री लक्ष्मीनगर परिसरामध्ये अतिशय निंदनीय घटना घडली. संत रविदास मंडळाच्या संपूर्ण जे त्या ठिकाणी बॅनर्स होते त्या बॅनरवर आमचे दैवत असणारे महाराष्ट्रातले नेते असणारे अनेक नेते त्या बोर्डवर होते. म्हणजे आमचे देखील फोटो त्याच्यावर होते. त्यांचे आमचे सर्व बोर्डची फाडाफाड त्या ठिकाणी झाली. आणि मुख्य म्हणजे की ज्या ठिकाणी गाड्या होत्या त्या गाड्यांची देखील तोडफोड मोठ्या प्रमाणावर झाली. वाईट या गोष्टीचं वाटतं की लक्ष्मीनगर परिसरामध्ये आणि त्या विशेषतः त्या गल्लीमध्ये काम करणारा हा युवक आहे. अतिशय मरून म्हणजे पोट मारून या ठिकाणी लोक काम करतात, आपली उपजीविका करतात, कष्ट करतात आणि अशा कष्टातून घेतलेल्या कमाई म्हणजे अशा गाड्यांची तोडफोड होणं हे निश्चित निंदनीय आहे. त्याच्यामुळे आज या ठिकाणी लक्ष्मीनगरचे नगरसेवक मंगेश त्रिभुवन असतील, सुरेश वारणे असतील, मी स्वतः आहे, प्रतीक शेळके आहेत. खरं तर अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे. आम्ही वेळोवेळी लक्ष्मीनगर परिसरातील सगळ्या म्हणजे सगळ्या लोकांना आमची हे सांगणं असतं की या ठिकाणी कोणत्या प्रकारचा गुन्हेगार गुन्हेगारी या ठिकाणी वर नाही आली पाहिजे. कारण लक्ष्मीनगर लक्ष्मीनगर वसाहत अशी आहे की सद्गुरू साहेबांनी ज्याप्रमाणे सबका मालिक एक संदेश दिला, अशाचप्रमाणे या लक्ष्मीनगरमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदात राहतात. मग अशा प्रकारच्या जर घटना घडल्या तर निश्चित त्याचं मन दुःख दुःख होतं. आणि खऱ्या अर्थानं बाप बाप बाप्पाचा शेवटचा दिवस होता, मिरवणूक सगळी झाली होती. मग अशा प्रकारे जे कोणी निंदनीय कृत्य केलं असेल त्याला तर शासन झालंच पाहिजे. परंतु खऱ्या अर्थानं हे ठीक आहे, ही गोष्ट असेल तर ती तुमची वादविवाद असेल तर ती तुम्ही समोरसमोर करू शकता. परंतु असं एखाद्या व्यक्तीचे बॅनर फाडणं किंवा गाड्यांची तोडफोड करणं हे अतिशय चुकीचं आहे. त्याच्यामुळे आज या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलो आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की या ठिकाणी गलांडे साहेबांचं काम खूप आज चांगलं आहे, पोलीस प्रशासनाचं काम चांगलं आहे आणि निश्चितच या गुन्हेगाराचा शोध घेऊन त्याला कडक शासन होईल याची आम्हाला शा खात्री आहे.
यामध्ये कोणत्या कोणत्या नेत्यांचे बोर्डवरती कोणत्या कोणत्या नेत्यांचे फोटो होते?
तर आमच्या महाराष्ट्र सगळ्या म महत्त्वाच्या नेत्यांचे फोटो होते, कारण खरं खरं तर आमचे ते दैवत आहे आणि अशा दैवतांचं नाव सांगणं खरं तर आम्हाला उचित वाटत नाही. त्याच्यामुळं गणपती बाप्पाचे ते बॅनर होते, मंडळाचे फोटो होते, गणपती बाप्पाचा फोटो होता, मोठमोठे नेत्यांचे फोटो होते आणि अशा ठिकाणी हे निंदनीय कृत्य झालं, मनाला वाईट वाटतं, वेदना देणार आहे.
वार्ड क्रमांक एकमधील संत रविदास तरुण मंडळाच्या गणपतीच्या गणपती उत्सव अतिशय उत्साहात पार पडला आणि त्या गणेश विसर्जनानंतरचे जे त्यांचे बॅनर वगैरे ठेवलेले होते त्या ठिकाणी देवी देवतांचे फोटो होते, आमचे मार्गदर्शक नेते यांचे सर्वांचे फोटो होते, त्याची फोडतोड त्याची फाड फाडतोड केली आणि त्या ठिकाणी उभ्या असलेल्या मोटरसायकलीवरती धारदार शस्त्राने शीट फाडण्यात आलं, त्याचे गाडीचे बल्ब फोडण्यात आले, तोडफोड करण्यात आली. परंतु हा मध्यरात्री झालेला प्रकार आहे. शिर्डीसारख्या ठिकाणी एवढी पोलीस यंत्रणा सक्षम असताना, एम एस एफचे राऊंड चालू असतानाही या प्रकारची लोकं या ठिकाणी असं धाडस करतात, ही फार दुर्दैवी घटना आहे आणि या सगळ्या घटनेचा आम्ही निषेध करतो, कारण की त्याच्यावरती देवी देवतांचे फोटो होते, आमच्या नेत्यांचे फोटो होते, त्याच्यामुळं सर्व युवकांच्या भावना तीव्र आहे आणि आम्हाला विश्वास आहे की शिर्डी पोलीस स्टेशनचे कार्यक्षम असलेले गलांडे साहेब त्याचा नक्कीच छडा लावतील. सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही संशयास्पद हालचा हाल हालचाली आम्हाला दिसून आल्यात, त्या आधारे पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि लवकरात लवकर त्यांचा त्या कारवाई होईल अशी आम्हाला विश्वास आहे. परंतु या माध्यमातून शिर्डी पोलीस स्टेशन व नगर परिषदेने नव्याने सुरू केलेल्या एम एस एफचे जी पेट्रोलिंग गाड्या आहे त्याच्यामध्ये एक थोडासा बदल करून आणि काही मोटरसायकल रायडर्सही त्यामध्ये असायला पाहिजे, जेणेकरून ज्या ठिकाणी गाड्या जात नाही त्या ठिकाणी त्यांचीही पेट्रोलिंग होईल बाईकवरती. तर माझी तुमच्या माध्यमातून पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगर परिषदेला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर बायकरचीही पेट्रोलिंग चालू करावी आणि पोलीस स्टेशनला आम्ही विनंती करतो की सर्व युवकांच्या भावना तीव्र आहे, त्वरित आणि लवकरात लवकर या समाजकंटकांना अटक करून योग्य ती कडक कारवाई करावी. या निमित्ताने आम्ही आमचे नेते, आमचे मार्गदर्शक युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचीही भेट घेऊन त्यांनाही या सर्व घटनेची माहिती देणार आहोत आणि लवकरात लवकर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. धन्यवाद.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या प्रकारामागे नेमके कोणते राजकीय कारण दडले आहे का, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सध्या या घटनेमुळे सुजय विखे समर्थकांमध्ये संतापाचे वातावरण असून पोलीस तपासात काय निष्पन्न होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.